18 तारखेपासून पित्रवडा किंवा श्राद्धाचे दिवस सुरू होत आहेत. तर या पित्रवडा किंवा श्राद्धाच्या दिवसांमध्ये आपल्या पितरांसाठी वेगवेगळ्या 6 प्रकारच्या कांदा लसूण विरहित भाज्या केल्या जातात. आता प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असू शकते. आज मी तुमच्यासाठी खूप जास्त फापड पसारा न घालता फक्त एकाच कढईमध्ये अगदी 10-15 मिनिटात तुम्ही ही मिक्स पित्रवड्यासाठी नैवेद्याची भाजी तयार करू शकता. किंवा तुम्हाला पितरांसाठी सेम भाज्या वेगवेगळ्या करायच्या असेल, सोबत कढीसुद्धा दाखवलेली आहे, तर मागच्या वर्षी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली होती. पितरांसाठी अशा या वेगवेगळ्या नैवेद्यासाठी भाज्या तयार करू शकता. किंवा तुम्हाला अशी ही मिक्स भाजी करायची असेल तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा एक लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला श्राद्धासाठी 5 वेगवेगळ्या फळभाज्या घ्यायच्या असतात आणि कोणतीही एक पालेभाजी घ्यायची असते. आता प्रत्येकाची पद्धत थोडीशी वेगवेगळी असू शकते. आमच्याकडे कशी घेतात ते तुम्हाला दाखवते. साधारणतः 100 ग्राम आपण इथे भेंडी घेतलेली आहे, 100 ग्राम किंवा एक मूठभर आपण इथे गवार घेतलेली आहे. सोबतच एक मध्यम आकाराचं किंवा 100 ग्राम प्रमाणात इथे आपण कारलं घेतलेलं आहे. 100 ते 150 ग्राम आपण इथे लाल भोपळा किंवा जो तुम्हाला कोणता भोपळा भेटेल तो भोपळा घ्यायचा आहे. सोबतच एक मध्यम आकाराचा किंवा 100 ग्राम आपण इथे कच्चा बटाटा घेतलेला आहे. तर आमच्याकडे या पद्धतीने फळभाज्या घेतल्या जातात. तुमच्याकडे ज्या कोणत्या फळभाज्या घेत असतील, किती घेत असतील, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार किंवा तुमच्या गरजेपुरतं तुम्ही ते घेऊ शकता. काही ठिकाणी 7 भाज्या घेतल्या जातात तर काही ठिकाणी 6 भाज्या घेतल्या जातात. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असू शकते. तुमच्याकडे जितक्याही भाज्या घेत असतील बनवण्याची पद्धत सेमच आहे. फळभाज्या 5 असतील तर एक कोणतीही पालेभाजी घेतली जाते. मेथी, पालक, शेपू वगैरे कोणतीही चालेल. किंवा तुमच्याकडे पालेभाजी नसेल तर मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर जरी घातली तरी सुद्धा चालू शकेल, कारण कोथिंबीर सुद्धा पालेभाज्यांमध्येच मोडली जाते. तर माझ्याकडे पालेभाजी नव्हती तर मूठभर आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे. आता बाजारातून भाज्या आणल्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये 10-15 मिनिटं भिजत ठेवायचं आहे. आवश्यकतेनुसार लहान, मोठी, मध्यम आकाराची जशी तुम्हाला भाजी चिरून घ्यायची असेल तशी चिरून घ्यायची आहे. आणि अशी ही भाजी आपण संपूर्ण चिरून घेतलेली आहे. बटाटा काळा पडतो म्हणून अगदी आयत्या वेळेस आपण नंतर चिरून घेणार आहोत. वजनी म्हणाल तर साधारणतः एक 600 ते 650 ग्राम आपण इथे चिरून भाज्या घेतलेल्या आहेत. भाजीला फोडणी देण्यासाठी कढई छान गरम करून घेतलेली आहे. आवश्यकतेनुसार किंवा एक पळीभर आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. आता या भाजीला अजिबात आपण पाण्याचा उपयोग करत नाही म्हणून तेल थोडंसं इथे आपण जास्त वापरलंय, म्हणजे भाजी अगदी छान तयार होते. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी अर्धा चमचा मोहरी मस्त फुलवून घेतलेली आहे. मोहरी अशी छान तडतडली किंवा छान फुलली की यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुललं की 8-10 कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. अगदी मंद आचेवर मिनिटभर आपण हे छान फोडणी परतून घेतलेली आहे. फोडणीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा बटाट्याचे तुकडे करून घातलेले आहे. आता बटाट्याची सालं काढायची असेल तर तुम्ही सालं काढून घेऊ शकता, अशीच वापरली तरी सुद्धा चालू शकेल.
जी भाजी शिजायला थोडा जास्त वेळ लागतो ती सुरुवातीला घालायचं आहे. बटाटा आणि गवार घातलेली आहे. आता मोठ्या आचेवर साधारणतः मिनिटभर मस्त आपण हे परतून घेणार आहोत. भाज्या अशा फोडणीमध्ये छान परतून घेतल्या ना तर भाजीला एक तर चव छान लागते आणि ती भाजी पानसट लागत नाही. मिनिटभर असं गवार आणि बटाटा छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण लाल भोपळ्याचे तुकडे घालणार आहोत. आता लाल भोपळासुद्धा शिजायला हलकासा वेळ लागतो म्हणून सुरुवातीला आपण बटाटा आणि गवार घातलेली होती, नंतर आपण यामध्ये लाल भोपळा घातलेला आहे. लाल भोपळासुद्धा काही सेकंद आपण यामध्ये छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण कारल्याच्या चकत्या घालणार आहोत. कारलं सुरुवातीला घालायचं नाही आणि नंतर आपण यामध्ये भेंडी घातलेली आहे. आता भेंडी शिजायला अगदीच कमी वेळ लागतो म्हणून सगळ्या शेवटी आपण कारलं आणि भेंडी घातलेली आहे. आणि कारलं सुरुवातीलाच यामध्ये परतून घेतलं तर थोडीशी भाजीला कडवट चव येऊ शकते म्हणून अगदी शेवटी आपण यामध्ये घातलेलं आहे. आणि पुन्हा मिनिटभर मोठ्या आचेवरच आपण छान हे परतून घेतलेलं आहे. तर भाजी अशा छान लालसर खरपूस परतून घेतल्यामुळे भाजीला एक तर चव छान लागणार आहे आणि भाजी तुमची अगदी छान तयार होणार आहे. सगळ्यात शेवटी पाव चमचा आपण हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. फोडणीमध्ये हिंग घालायचं राहून गेलं म्हणून अगदी पाव चमचा आपण यामध्ये हिंग घालणार आहोत. तुम्हाला जिरं मोहरी किंवा कढीपत्त्याची फोडणी घातलेली होती ना, त्यामध्ये थोडंसं घालायचं आहे. सगळ्या शेवटी थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे. आता तुम्हाला कोथिंबीरऐवजी जी कोणती पालेभाजी घेत असाल, पालक, मेथी वगैरे तुमच्याकडे जी चालत असेल ती भाजी अशी वरून आपल्याला बारीक चिरून घालायची आहे. आता पुन्हा आपण एक मिनिटभर सगळ्या भाज्या छान एकजीव करून घेतलेल्या आहे. सगळ्या घरात भाज्यांचा मस्त खरपूस आणि एकदम छान सुगंध पसरलेला आहे. झाकण लावायचे आणि मध्यम आचेवर साधारणतः एक 5 मिनिटं आपण याला झाकून वाफेवर शिजवून घेतलेला आहे. मस्त छान सुगंध पसरलेला आहे. आता बऱ्याच ठिकाणी नैवेद्यासाठी किंवा श्राद्धाच्या पानात वाढण्यासाठी ही हळद मिठामध्ये कमी तिखट भाजी तयार केली जाते. तुमच्याकडे जर अशी भाजी तयार करत असेल तर संपूर्ण भाजी शिजवून घ्यायची आणि भाजी नैवेद्यासाठी तुमची तयार असेल. आपण काही इथे बेसिक मसाले घालणार आहोत. इथे आपण अर्धा चमचा धने जिरे पूड घातलेली आहे, जी आपली Cooking ticket marathi आहे. तुम्हाला घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे. सोबतच अगदी पाव चमचा आपण यामध्ये मालवणी मसाला घालणार आहोत. असा मसाला यामध्ये वापरायचा आहे ज्यामध्ये फक्त लाल मिरची पावडर आणि गरम मसाले असतील. कांदा लसूण मसाला अजिबात वापरायचा नाही, कारण कांदा लसूण या भाज्यांना किंवा या नैवेद्याला चालत नाही. हा स्पेशल मालवणी मसाला आपल्याच Cooking ticket marathi आहे. तुम्हाला हा मसालासुद्धा घ्यायचा असतील, आणखीन बरेच मसाले आहेत, डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही हा ऑर्डर करू शकता. भाजीला अगदी छान चव येण्यासाठी इथे आपण स्पेशल Cooking ticket marathiचा गोडा मसाला वापरलेला आहे. हा मसालासुद्धा आपल्याकडे मिळतो आहे. गोडा मसाल्यामध्ये ना कसे छान गरम मसाले, तीळ, खोबरं, लाल सुक्या मिरच्या असतात म्हणून भाज्यांना चव अगदी छान येते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अगदी पाव चमचा गरम मसाला पावडर घातला तरी सुद्धा चालू शकेल.
पुन्हा छान एकजीव करून झाकण लावून फक्त मिनिटभरासाठी वाफ काढून घेणार आहोत. म्हणजे सगळ्या भाज्यांना हे सगळे मसाले छान चिटकून बसेल आणि भाजीला अगदी छान चव येते. तर अशी ही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत खूप जास्त फापड पसारा न करता फक्त एका कढईमध्ये अगदी 10-15 मिनिटात तुमची ही सात्विक श्राद्धाची भाजी तयार झालेली आहे. असे श्राद्धाचे बरेच रेसिपी तुमच्यासोबत हळूहळू मी शेअर करणार आहे. जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. श्राद्धासाठी अशी ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. अगदी साध्या सोप्या पद्धतीत खूप छान चविष्ट भाजी तयार होते. नैवेद्यासाठी किंवा खाण्यासाठी सुद्धा तुम्ही अगदी तयार करू शकता. आणि आपले Cooking ticket मराठीचे सगळे स्पेशल मसाले अगदी घर बसल्या तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. अगदी फ्री डिलेवरी महाराष्ट्रात तुम्ही हे मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.